छान प्रकारे प्लस याला मियानी राहणार. अशा 3XL.
XL बघू शकता तुम्ही, अतिशय छान या ठिकाणी फॅब्रिक बघू शकता, कलर
पूर्ण ओढणीमध्ये वर्क येणार
या ठिकाणी तुम्हाला मी
प्रकारे. हे विथ अस्तर सगळं येणार.
बघा, न्यू पॅटर्न मध्ये कॉर्सेट आहे हा, अशी डिझाईन दिली त्यांनी,
याच्यामध्ये बांधणी सिल्कचा दुपट्टा येणार आता.
ते पण खूप छान आहे. व्हाईट कलरचा पूर्ण पीस येणार आहे, त्याच्यावरती हा असा दुपट्टा येणार.
पूर्ण
डिस्काउंट वगैरे पण आपल्याला.
सगळ्यामध्ये डिस्काउंट भेटणार तुम्हाला, प्रत्येक व्हरायटीमध्ये डिस्काउंट भेटणार तुम्हाला.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मी सोनाली तुमचं सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये स्वागत करते. तर मी तुमच्यासाठी खूप छान असं ड्रेस, असे ट्रेंडिंग ड्रेस असतील, लग्नसराई स्पेशल ड्रेस असतील, कॉर्सेट असेल, तर खूप छान असे शॉप मी या ठिकाणी शोधून काढलेला आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या ठिकाणी ऑफर चालू आहेत खूप छान अशा, खूप छान छान ड्रेस तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. या शॉपला भेट देण्यासाठी तुम्हाला ठाणा वेस्टला स्टेशन रोडला यायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कुंज रेस्टॉरंट लागेल, त्या दिशेने सरळ यायचं आहे. तिथे आल्यानंतर तुम्हाला लेफ्ट हँडला पहिलीच गल्ली या ठिकाणी लागते, संतोषी स्वीट मार्ट हे तुम्हाला शॉप दाखवते. अगदी सरळ या ठिकाणी जायचं आहे, लोहर आळी चेंदणी नाका, किंवा या ठिकाणी बघू शकता पटेल साडी याच्या समोरच्याच गल्लीमध्ये तुम्हाला हे चुडीदार पॅलेस नावाचं खूप छान असं शॉप या ठिकाणी पाहायला मिळेल. आता या शॉपमध्ये काय काय तुम्हाला ड्रेसेस वगैरे मिळणार आहेत ते तुम्हाला सांगते. Readymade chudidar suit, dress material, kurtis आणि लेगीज अशा सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी स्पेशल धमाका ऑफर मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. सतत या ठिकाणी ऑफर वगैरे चालू असतात. अतिशय छान छान ड्रेस तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील.
नमस्कार, चित्तरंजन शाह,
काय नाव आपलं? अच्छा, आणि तुमच्या शॉपचं नाव?
चुडीदार पॅलेस.
हे शॉप किती वाजता ओपन होतं सकाळी?
सकाळी समजा 10:30 वाजता तर रात्री 9:30 वाजेपर्यंत.
9:30 वाजेपर्यंत. तर तुमच्याकडे ड्रेस मध्ये वगैरे ऑफर वगैरे चालू आहेत असं मी पाहिलं बाहेर.
सध्या ऑफर मोठ्यात मोठी ऑफर आहे आमच्याकडे. सगळ्यात मध्ये फार रेडीमेडमध्ये फार मोठी ऑफर ठेवली सध्या आम्ही.
अच्छा, फक्त रेडीमेड ड्रेस मध्ये.
2200 रेडीमेडमध्ये आहे, बाकीच्या सगळ्यांमध्ये आहे 10% डिस्काउंट आहे, कायमध्ये 35% डिस्काउंट आहे, कायमध्ये 40% डिस्काउंट आहे.
अरे वा.
त्या पद्धतीने सगळीकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे याच्यामध्ये.
अच्छा, आता आपण एक एक पीस ओपन करून बघूयात का?
बघूया, तुम्हाला मी एक व्हरायटी दाखवतो बघा या टाईपमध्ये छान सोबर व्हरायटी भेटणार तुम्हाला सगळ्यांमध्ये.
सिम्पल मध्ये पण छान आहे डिझाईन.
सिम्पल आणि सुंदर व्हरायटी छान
थिकनेस येत नाही याच्यावरती.
या ड्रेस वरती?
आता बघा, हा पीस आहे फक्त कितीचा आहे? 1850, 1850ची रेंज आहे. हा फक्त आपल्याला 1300 मध्ये येणार.
फक्त 1300 मध्ये.
फक्त 1300 मध्ये येणार. याच्यामध्ये M to XXL पर्यंत व्हेरायटी येणार.
अच्छा, म्हणजे सायझेस वगैरे सगळे आहेत.
सगळी साईज भेटणार तुम्हाला.
आणि हे जे फॅब्रिक आहे हे कशामध्ये ड्रेसचं?
एक क्रश कॉटन मध्ये आहे.
Crush cotton.
Crush cotton मध्ये येणार. दुपट्टा असा छान प्रकार येणार.
दुपट्टा छान वाटतोय.
फॅन्सी दुपट्टा येणार बघा अशा टाईपमध्ये.
वाव, वेअर केल्यानंतर छान वाटेल हा ड्रेस.
छान वाटणार एकदम ड्रेस आणि सुंदर आहे.
वन साइड वगैरे ओढणी वगैरे घेतल्यानंतर मस्त लेंथ पण मोठी आहे ओढणी.
फुल दुपट्टा आहे. फुल लेंथ येणार एकदम.
1850 आपल्याला 1300 ला मिळणार ना?
1300 मध्ये येणार याच्यामध्ये.
अच्छा, या ठिकाणी बघा, मेहंदीसाठी जर का तुम्हाला ड्रेस ट्राय करायचा असेल ना तर नक्कीच या ड्रेसचा तुम्ही विचार करू शकता. अतिशय छान असा हा ड्रेस आहे, मेहंदीसाठी तुम्ही वापरू शकता.
याची ओढणी पण पूर्ण भरलेली येणार.
हा, वाव, अतिशय छान ड्रेसचं कलेक्शन आहे या शॉपमध्ये.
बघा, दुपट्टा वर्क येणार. हे बघा, ओढणी पूर्ण भरलेली येणार याच्यामध्ये.
पूर्ण हा असेच ना पूर्ण भरलेली आहे ओढणी.
ऑलरेडी याच्यामध्ये 4 कलर येणार.
4 कलर आहे ना?
4 कलर येणार.
अच्छा, हा कितीला आहे?
याच्या बॉटम मध्ये पण वर्क आहे. हा पण 2250 ची रेंज आहे.
या ठिकाणी बघा बॉटम मध्ये वर्क आहे याच्यामध्ये. 2250,
2250 ची रेंज आहे. आपण तुम्हाला 1500 मध्ये येणार.
1500 मध्ये. हा पण छान वाटतोय,
बघा, कॉन्ट्रास्ट दुपट्टामध्ये
पूर्ण भरलेला आहे हा ड्रेस.
पूर्ण भरलेला पीस आहे.
येस, बघू शकता तुम्ही हा ड्रेस तर खरंच खूप छान आहे, लग्न सराईसाठी पण आणि पार्टीसाठी देखील खूप छान आहे.
पार्टी वेअर दोन्ही याला वापरू शकतो.
या ठिकाणी स्लीव्हला देखील या ठिकाणी डिझाईन आहे, मस्त ते जवळून दाखवते मी डिझाईन.
कुठल्या पण फंक्शन मध्ये कुठे पण वापरू शकतो याच्या छान प्रकारे. याच्या पॅन्टला पण डिझाईन येणार आहे
बॉटमला डिझाईन आहे ना.
आणि दुपट्टा असा कॉन्ट्रास्ट मध्ये राहणार आहे.
अरे वा,
ओढणी पण अशी भरलेली राहणार.
मस्त आहे दुपट्टा पण.
दुपट्टामध्ये पूर्ण दुपट्टा भरलेला राहणार आहे.
नक्कीच छान वाटते. हा ऑफर खूप छान ठेवले तुम्ही.
ऑफर फार मोठी ठेवलेली आहे आम्ही सध्या.
कलर पण छान आहे,
कलर सगळे वेगळे वेगळे टाईपचे भेटणार तुम्हाला, सगळे रिच व्हेरायटी भेटणार.
हे छान आहे डिझाईन.
बघा, तुम्हाला पूर्ण पीसचा लुक दाखवतो कसं वाटणार बघा.
बघू शकता तुम्ही रेड
याच्यामध्ये पण एक ऑरेंज कलर,
आणि खालच्या साईड अशा प्रकारची छान अशी डिझाईन आहे नाजूक, मस्त आहे असे बुट्टे वगैरे त्याच्यावरती.
मोरपिशी कलरचा, हे बघा, अशी पूर्ण डिझाईन येणार. त्याच्या पॅन्ट मध्ये पण डिझाईन येणार,
हा, खाली बॉटमला.
बॉटमला पण डिझाईन आहे याची. ओढणी पण पूर्ण भरलेली येणार बघा.
वाव, कॉम्बिनेशन पण खूप छान आहे ड्रेसचं.
हे बघा.
ओढणी खरंच खूप छान वाटते.
पूर्ण हेवी दुपट्टा आहे ना, छान प्रकारे बघा.
लेंथ खूपच मोठी आहे ओढणी.
फुल लेंथ येणार एकदम. याच्यामध्ये पण सगळी साईज भेटणार तुम्हाला.
फुल लेंथ आहे. सगळे साईज आणि colour.
M to XXL पर्यंत भेटणार.
अच्छा, आणि कलर?
कलर याच्यामध्ये चार कलर येतील.
चार कलर. कोणते कोणते कलर याच्यामध्ये?
चार. याच्यामध्ये चारही कलर सुंदर कलर येणार. हा 2250ची रेंज आहे. हा तुम्हाला 1500 पर्यंत ऑफर मध्ये येणार. म्हणजे
अच्छा, चालेल.
थोडी बरोबर.
अच्छा, हा व्हीनेक मध्ये आहे ना?
हा व्ही नेक मध्ये येणार अशा पॅटर्न मध्ये.
वाव, खाली डिझाईन छान वाटते ड्रेसला.
कॉलर मध्ये व्ही नेक येणार.
अच्छा, मस्त आहे. बघा, या ठिकाणी गळ्याला खूप छान अशी डिझाईन दिली आणि ऍक्च्युली आपण कसं जरी कपडा धुतला ना तरी हा असं चुरगळणार वगैरे नाही.
वॉशेबल चीज आहे, एकदम वॉशेबल चीज आहे. वॉश अँड वेअर मटेरियल आहे. याच्या पॅन्ट मध्ये पण डिझाईन आहे. आणि ओढणी पण पूर्ण भरलेली आहे याची, चारही बाजू बॉर्डर मध्ये.
पॅन्ट मध्ये पण. वा, ओढणी खरंच छान वाटते हो. ड्रेस पेक्षा पण ओढणी छान वाटते.
हे बघा, याच्या ओढणीला चारही बाजू बॉर्डर येणार अशी.
अरे वा, मस्तच आहे. ऍक्च्युली साडी टाईप मध्ये ओढणी.
ओढणी आहे.
मस्तच आहे. या ठिकाणी बघा, पूर्ण मी तुम्हाला डिझाईन दाखवते ओढणीची. खूप छान वाटते. ड्रेस एकदम सिम्पल आहे व्हीनेक मध्ये, पण त्याचा जो लुक आहे वाढणार तो ह्या ओढणीमुळे वाढणार ऍक्च्युली.
हा. ओढणीमुळे वाढणार, ओढणीमुळे वाढणार आहे.
नक्की. हा कितीला आहे?
आपण 1500 येणार, 2250 1500 मध्ये येणार.
1250, 1500. आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत.
कलर.
खूपच मस्त आहेत कलर पण. आणि याला पण स्लीव्ह आहेत ना आतमध्ये अटॅच?
हो, सगळ्यांमध्ये लॉंग स्लीव्ह राहणार मॅडम.
अच्छा.
सगळ्यांमध्ये लॉंग स्लीव्ह राहणार.
मस्त. अच्छा, इकडे ड्रेस आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
हो.
cosset मध्ये देखील या ठिकाणी ऑफर वगैरे चालू आहे. हा समोर दाखव ना. आता सध्या लग्न सराई वगैरे सुरू आहे, तर त्याच्यासाठी हा छान वाटतोय. या ठिकाणी बघ, पूर्ण भरलेला ड्रेस आहे हा.
हे असं डायमंड मध्ये क्रश कट, क्रश मटेरियल मध्ये येणार. अशा टाईप मध्ये डिझाईन येणार. याची ओढणी पण अशी येणार, भरलेली ओढणी येणार.
क्रश मध्ये. लग्न सराईसाठी खूप छान आहे ड्रेस.
छान.
दुपट्टे पण छान आहेत.
दुपट्टा पूर्ण ओढणीमध्ये वर्क येणार असं छान.
या ठिकाणी तुम्हाला मी लेंथ दाखवते या ओढणीची लांबून, बघू शकता तुम्ही. खूपच मोठी या ठिकाणी ओढणी आहे. आपण लग्न सराईसाठी या ड्रेसचा नक्कीच विचार करू शकतो. याच्यामध्ये साईजेस वगैरे मिळतील ना?
सगळे साईज भेटणार तुम्हाला. रेडी असणार, सगळी साईज भेटून जाणार तुम्हाला.
आणि हा किती ड्रेस?
कुठला?
हा वाला?
हा तुम्हाला फक्त 1950ची रेंज आहे, 1300 मध्ये येणार.
1300.
हो, 1950ची रेंज आहे, 1300 पर्यंत येणार याच्यामध्ये. हे फार मोठी ऑफर आहे सध्या.
छान असते, मस्त.
बघा, आता हळदीसाठी पाहिजे तर हा स्पेशल कलर आहे.
कलर खूप छान वाटतोय हळदीसाठी.
लग्नाच्या हळदीसाठी पाहिजे असेल त्याच्यासाठी.
मस्तच आहे ड्रेस. या ठिकाणी बघा, फ्रंट नेकला सुद्धा खूप छान अशी डिझाईन दिली त्यांनी.
याच्यामध्ये बांधणी सिल्कचा दुपट्टा येणार आता. असे कॉन्ट्रास्ट मध्ये पॅन्ट येणार. ओढणी पण छान प्रकारे येणार.
तिची पॅन्टचा कपडा पण ऍक्च्युली छान आहे. पॅन्ट ओपन करून दाखवा ना जरा, वेगळीच आहे पॅन्ट.
हा पॅन्ट बघा, ओपन करून वेगळ्या टाईप मध्ये येणार. स्ट्रेचेबल पॅन्ट राहणार.
हा, ते स्ट्रेचेबल, हात लावला की लगेच समजलं.
आता स्ट्रेचेबल पॅन्ट राहणार, एकदम स्ट्रेचेबल पॅन्ट राहणार याची.
अच्छा, आणि ओढणीची आहे ती बांधणी टाईप मध्ये.
ही अशी बांधणी टाईप मध्ये ओढणी येणार अशी.
खूप छान वाटेल हा ड्रेस वेअर केल्यानंतर.
हे बघा.
मस्त दुपट्टा पण खूप मोठे आहेत. ऍक्च्युली सगळ्या ड्रेसवरचे दुपट्टे खूप म्हणजे लॉंग आहेत.
असे लॉंग दुपट्टे राहणार सगळ्यामध्ये, फुल ओढणी येणार एकदम, शॉर्ट कुठली नाही राहणार तशी, सगळ्यामध्ये फुल दुपट्टे येणार याच्यामध्ये.
आणि हा कितीला मिळेल आपल्याला ड्रेस?
हा पण 1300 मध्ये येणार मॅडम. 1950 ची रेंज आहे, 1300 मध्ये येणार.
1300. अच्छा,
बघा, हा पण कॅटलॉग पीस आहे, छान प्रकार आहे
कलर खूपच छान वाटतोय,
कॉलर मध्ये.
मस्तच. आणि ऍक्च्युली मटेरियल पण खूप छान आहे. त्याच्यात ते फ्लॉवर्स वगैरे दिले, त्याची डिझाईन बघू शकता.
याची ओढणी पण अशी येणार.
अरे वा,
दुपट्टा पण एकदम वेगळ्या टाईप मध्ये येणार बघा. असं पूर्ण ओढणी भरलेली येणार बघा, छान प्रकार आहे.
दुपट्टा छान आहे, मस्तच आहे हा देखील पीस. आणि याची जी पॅन्ट आहे ती
याची पॅन्ट अशा टाईप मध्ये राहणार मॅडम, वे पॅन्ट राहणार, छान प्रकार आहे याच्यामध्ये.
मस्त आहे हा पण पीस
3XL,
XL मध्ये.
3XL मध्ये व्हेरायटी येणार. 3 to 5 पर्यंत येणार तुम्हाला.
अच्छा, छान.
हे सगळी व्हेरायटी फ्री साईज मध्ये येणार, छान प्रकारे. त्याची पॅन्ट येणार, असं असं छान प्रकारे दुपट्टा येणार मल्टी कलर मध्ये, मल्टी कलर ओढणी येणार याची छान.
अरे वा, मल्टी कलर मध्ये
हे पण सगळे ऑफर मध्ये आहे सध्या.
डिझाईन ऍक्च्युली खूप छान छान आहे तुमच्याकडे, मस्तच आहे.
सगळ्यामध्ये डिझाईन, व्हेरायटी, कलर कॉम्बिनेशन प्रत्येकामध्ये भेटणार.
अच्छा, याच्यामध्ये कलर वगैरे सगळे मिळणार.
ऑफिस हो हो साईज येणार याच्या 3, 4, 5.
साईज 3XL ना? अच्छा, 3, 4, 5.
हा, 3, 4, 5 मध्ये व्हेरायटी येणार. हे 2350ची रेंज आहे, आपण 1500 मध्ये येणार.
अरे वा, मस्तच आहे ऑफर. हा पण पूर्ण या ठिकाणी सिक्वेन्स वगैरे आहेत ना याच्यामध्ये,
हा, याचे पूर्ण सिक्वेन्स भरलेला पीस आहे.
आणि डिझाईन पण छान वाटते.
डिझाईन पूर्ण भरलेली येणार एकदम, बुट्टी भरलेली येणार एकदम.
अशी बुट्टे वगैरे पण दिलेत ना त्याच्यावरती.
मटेरियल एकदम वॉशेबल चीज आहे आणि साईज सगळी तुम्हाला भेटून जाणार याच्यामध्ये.
अच्छा, आणि ह्याचा जो पायजमा आहे तो
हा पायजामा राहिला मला, हा पायजामा येणार, असा कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा येणार आहे,
दुपट्ट्याचा कलर छान आहे,
असं कॉन्ट्रास्ट मध्ये ओढणी येणार आहे अशी छान.
कॉम्बिनेशन यूज केले ना याच्यामध्ये, छान वाटतं दुपट्टा पण,
हा, याच्यामध्ये टॉपची डिझाईन आणि वर्कची डिझाईन दोन्ही दुपट्ट्यामध्ये मिक्स केलेली आहे.
छान वाटतं दुपट्टा देखील.
हा पण एक बघा, 5XL.
3XL, 4XL आणि 5XL मध्ये. छानच आहे डिझाईन ही पण. या ठिकाणी बघा, आपण कॉर्डसेट देखील पाहणार आहोत. तर अगोदर आपण 3XL, 4XL साठी पण यांच्याकडे खूप छान असे ऑफर चालू आहे, ते बघतोय आपण. खूप छान छान डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी बघा, स्लीवचा पण अशा प्रकारची छानशी डिझाईन आहे. ऍक्च्युली दुपट्टे खूप छान छान आहेत ड्रेसवरचे.
बघा, इथे पॅन्टमध्ये पण डिझाईन आहे, पॅन्टमध्ये पण डिझाईन येणार.
या ठिकाणी बघा, पॅन्ट आहे ही,
ही अशी ओढणी, ही अशी ओढणी येणार अशा प्रकारची,
अशा प्रकारचा दुपट्टा आहे हा. ओढणी.
ही अशी ओढणी येणार छान प्रकारे.
या ठिकाणी बघा, ओढणी आहे त्याच्यावरची ही, त्याच्यावरची ही डिझाईन.
दुपट्टा क्रश दुपट्टा येणार, दुपट्ट्यावरती डिझाईन येणार अशी छान प्रकारे.
छान वाटते. आता आपण कॉर्डसेट वगैरे बघूयात का?
कॉर्ड सेट पण दाखवतो.
या ठिकाणी बघा, आता आपण कॉर्डसेट मध्ये पाहणार आहोत. डिझाईनच्या सध्या ट्रेंडिंग मध्ये आहेत कॉर्डसेट वगैरे. तर ही समोरची आपण पहिलीच या ठिकाणी डिझाईन पाहतोय.
याच्या पाठीमागे नॉट्स येणार, पाठीमागे साईडला पॉकेट येणार, साईडमध्ये पॉकेट पण येणार याला.
नॉट्स पण येणार. अच्छा, ऍडजस्ट. अच्छा, पॉकेट पण आहे ना, वन साइड आहे ना,
हो हा वन साइड पॉकेट येणार, खाली प्लाझो मध्ये व्हेरायटी येणार. बघा हे प्लाझो पॅटर्न मध्ये येणार.
प्लाझो मध्ये. छान वाटतोय हा. आणि कशामध्ये हा?
कुठला हे क्रश मटेरियल मध्ये राहणार, एकदम सॉफ्ट कपड्यामध्ये राहणार याच्यामध्ये.
हा जो कपडा वगैरे क्रश मटेरियल. अच्छा, ऍक्च्युली हा वॉश करायला वगैरे सोपा जातो असा कपडा.
साईज तुम्हाला हा याच्यामध्ये साईज तुम्हाला सगळी भेटणार, याच्यामध्ये सगळी साईज भेटणार, M to 5XL पर्यंत व्हेरायटी भेटणार याच्यामध्ये.
सगळे मिळणार. अच्छा, आणि कॉर्सेट मध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे?
याच्यामध्ये रेंज येणार 950, 850, 1050, 1150 असे सगळे व्हेरायटी वेगवेगळ्या कलर मध्ये डिझाईन पॅटर्न मध्ये भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा, त्यामध्ये डिझाईन्स बघूयात आता आपण.
याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न पण भेटणार बघा. प्रत्येकाचे कलर डिझाईन सगळे वेगळे भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. कॉर्सेट मध्ये
कलर छान आहेत पण मस्तच आहे बघा समोरचा देखील कलर आणि डिझाईन पण वेगवेगळे आहेत.
प्रत्येकाची डिझाईन वेगळी भेटणार, सगळे कॉलर टाईप मध्ये राहणार, साईडला पॉकेट राहणार, पाठीमागे नॉट्स राहणार, सगळ्यांमध्ये प्लाझो राहणार,
कॉलर टाईप मध्ये आहेत ना. अच्छा, प्लाझो मध्ये सगळे कॉर्सेट.
प्लाझो मध्ये राहणार, हे सगळी व्हेरायटी प्लाझो मध्ये राहणार.
अच्छा, त्याच्यातले काही डिझाईन्स बघूयात आता आपण. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत कॉर्सेट मध्ये देखील.
वेगळी वेगळी व्हेरायटी आहे,
मिरर आहे ना समोर.
हे डिफरन्स व्हेरायटी राहणार.
अरे वा, छान वाटते बघा. हा देखील कॉर्सेट आहे हा.
हा पण कॉर्सेट मध्ये प्रकार वेगळा आहे.
आणि याच्यामध्ये मिरर दिलेत ना ते.
याच्यामध्ये मिरर दिलेले आहे. याचा प्लाझो पण या टाईप मध्ये छान देणार.
हा पूर्ण प्लाझो येणार याचा,
प्लाझो येणार याच्यामध्ये पण.
पूर्ण प्लाझो पॅटर्न येणार आहे.
हा पण छान वाटतंय. आणि हे जे आहेत ते म्हणजे स्लीव्ह वगैरे याच्यामध्ये पण आहे.
सगळ्यांमध्ये लॉंग स्लीव्ह राहणार, सगळ्यामध्ये लॉंग स्लीव्ह राहणार.
अच्छा, लॉंग स्लीव्ह राहणार.
कोण कपड्याला स्लीव्ह लावतो नाही लावत, कोण शॉर्ट लावतो, कोण स्लीवलेस वापरतो, त्याच्यामुळे सगळ्यांमध्ये स्लीव्ह राहणार याच्यामध्ये.
बऱ्याच जणांना स्लीवलेस आवडतात असं त्याच्यासाठी. अच्छा, आता हे नवीनच ऍक्च्युअली निघाले.
हे नवीन न्यू पॅटर्न एकदम छान प्रकारे. दुसरी एक वेगळी व्हरायटी एक बघा, हा व्ही नेक मध्ये एक आहे,
हा जरा वेगळाच दिसतोय.
हे बघा. आता याला दोन्ही साईडला पॉकेट आहे,
हा छान वाटतोय, म्हणजे जरा वेगळा वाटतोय हा.
वेगळी व्हरायटी आहे, वॉशेबल आहे. याला दोन्ही साईडला पॉकेट येणार मॅडम, दोन्ही साईडला पॉकेट येणार.
दोन्ही साईडला येणार ना. आणि ऍक्च्युली ऑफिस साठी वगैरे छान वाटतोय हा.
ऑफिस आहे, फॉर्मल आहे, ऑफिस आहे, कुठे पण वापरू शकतो अशा टाईपमध्ये.
एकदम सिम्पल फॉर्मल आहे. छानच आहे हा पण.
मटेरियल पण एकदम सॉफ्ट राहणार याच्यामध्ये, वापरायला छान.
सॉफ्ट आहे कपडा.
याच्यामध्ये 10 ते 15 डिझाईन येणार.
अच्छा, डिझाईन आहे याच्यामध्ये आणि कलर पण येतील ना मग.
याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न, कलर पण येणार, डिझाईन पण येणार, सगळ्या गोष्टी येणार याच्यामध्ये.
छान आहे ते बघा, डिझाईन दाखवते मी तुम्हाला जवळ. तुम्ही ऑफिस साठी वगैरे जर का विचार करत असाल तर अशा प्रकारचे तुम्ही नक्कीच cosset यूज करू शकता
तुम्हाला शॉर्ट प्लाझो पॅटर्न मध्ये
शॉर्ट मध्ये. अच्छा, म्हणजे आपण आतापर्यंत पाहिले ते लॉंग मध्ये.
लॉंग पण दाखवा. हा एक लॉंग मध्ये बघा, 2 पीस मध्ये आपण वेगळं आहे, चिकनकारी मटेरियल मध्ये.
लॉंगच आहे हा. चिकनकारी पॅटर्न बघा या ठिकाणी डिझाईन छान मस्त आहे. कलर वगैरे पण छान वाटतंय. असे कलर बऱ्याच जणांकडे नसतात ऍक्च्युली.
याच्या पॅन्ट मध्ये पण डिझाईन येणार.
पॅन्ट वरती पण बघा या ठिकाणी डिझाईन आहे याच्यावरती, छान वाटतोय हा देखील. हा देखील जो आता आपण दोन्ही पाहिले ते देखील 950च्याच रेंजचे आहेत ना.
म्हणजे बघा, हो 950 आणि 1000 या 1195 आहे.
अच्छा, डिस्काउंट वगैरे देऊन आपल्याला.
सगळ्यामध्ये डिस्काउंट भेटणार तुम्हाला, प्रत्येक व्हरायटी मध्ये डिस्काउंट भेटणार तुम्हाला. जे पण रेंज घेणार सगळ्यामध्ये डिस्काउंट भेटणार. हे शॉर्ट मध्ये येणार, cord set,
हा शॉर्ट मध्ये ना cot.
short cord set मध्ये येणार.
हा पण छान आहे. याच्यामध्ये पण कलर वगैरे मिळणार का?
याच्यामध्ये कलर येणार, डिझाईन येणार,
ऍक्च्युली आता फॅब्रिक पण वेगळंच आहे ना, स्मूथ आहे, जास्त सॉफ्ट आहे.
सॉफ्ट फॅब्रिक येणार याच्यामध्ये. बघा हे सगळे शॉर्ट मध्ये येणार.
ऍक्च्युली हे जास्त निघाला आता ऍक्च्युली सगळे न्यू पॅटर्न आहे हा.
आता हे न्यू पॅटर्न मध्ये शॉर्ट व्हेरायटी मध्ये
या ठिकाणी बघा न्यू पॅटर्न मध्ये कॉर्सेट आहे हा. आणि याच्यावरची पॅन्ट आहे ती सेमच आहे.
त्याची पॅन्ट राहणार, सेम येणार.
अच्छा, कितीला आहे तो?
कुठला? हा 900च्या रेंजचा येणार, 900च्या रेंज मध्ये येणार.
हा वाला 900च्याच. अच्छा, म्हणजे कोणते घ्या शॉर्ट लॉंग वगैरे 900च्याच रेंज मध्ये.
हा 900 सगळ्यांची रेंज वेगळी वेगळी राहणार.
हा, रेंज वगैरे पण 900.
850, 900, 950, 1050 अशा प्रकारे सगळी रेंज राहणार याच्यामध्ये.
अच्छा, आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे वेगळे मिळणार का?
सगळ्यामध्ये डिझाईन व्हरायटी भेटणार तुम्हाला, सगळे कॅटलॉग पीस राहणार, कलर डिझाईन भेटणार, पॅटर्न वेगळी वेगळी व्हरायटी बघायला भेटणार याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, आणि सायझेस मध्ये आपल्याला
साईज भेटणार याच्यामध्ये M to XXL पर्यंत.
XL पर्यंत.
हा, M to XXL पर्यंत व्हरायटी भेटणार तुम्हाला.
अच्छा, हे कॉटन मध्ये दिसत आहेत ना?
हा, सॉफ्ट मटेरियल मध्ये राहणार आहे.
अच्छा, डिझाईन खूपच छान वाटते, कलर पण छान वाटतोय.
सॉफ्ट व्हरायटी राहणार याच्यामध्ये. कुर्ती आणि पॅन्ट दोन्ही राहणार.
अच्छा, फॉर्मल टाईप मध्ये ना?
फॉर्मल टाईप मध्ये राहणार.
अच्छा, फक्त कुर्ती आणि पॅन्ट.
हे 850. कुर्ती आणि पॅन्ट राहणार. हे 750च्या रेंजमध्ये राहणार.
750. छान वाटतोय हा पीस.
याच्यामध्ये सगळी साईज भेटणार तुम्हाला.
म्हणजे 5XL पर्यंत.
हा, याच्यामध्ये म्हणजे M to XXL पर्यंत भेटणार. ते 850ची रेंज आहे, 750 पर्यंत येणार.
अच्छा.
आणि 3, 4, 5 मध्ये ते 950ची रेंज आहे, ते 850 पर्यंत येणार, 10% डिस्काउंट करून.
अच्छा, आणि याच्यामध्ये डिझाईन वगैरे आहेत का?
याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटणार तुम्हाला. दाखवतो मी असं सगळं दाखवा.
याच्यामध्ये आपण आता डिझाईन बघूयात. ऑफिससाठी किंवा तुम्हाला जर का डेली वेअर साठी जरी हवा असेल ना तरी देखील बघा या ठिकाणी कलर्स आणि डिझाईन खूपच छान छान आहेत. 850 या ठिकाणी ऍक्च्युली याची रेंज आहे, पण तुम्हाला 750 ला मिळून जाणार आहे. डिझाईन बघू शकता, अतिशय छान छान आहे. कलर वगैरे पण छान आहेत या ठिकाणी. 750 ला तुम्ही या ठिकाणी तुम्हाला या ड्रेसेस मिळणारच हे सर्व. वाव, हा पण कलर खूप छान वाटतोय, मस्त. आपण ओपन करून बघूया हा पीस, खूपच छान वाटतोय, छान आहे हा पीस. या ठिकाणी बघा अजून एक डिझाईन तुम्हाला ओपन करून दाखवते फॉर्मल ड्रेस मध्ये. कलर बघू शकता आणि त्याच्यावरती डिझाईन देखील छान वाटते. अतिशय छान छान डिझाईन तुम्हाला या शॉप मध्ये पाहायला मिळणार आहे. ते भरलेला आहे हा ड्रेस
पूर्ण पीस भरलेले येणार याचा.
आणि छानच वाटतोय.
हे येणार ड्रेस मटेरियल मध्ये व्हरायटी.
ड्रेस मटेरियल मध्ये
याच्यामध्ये ड्रेस मटेरियल व्हरायटी येणार तुम्हाला. अस्तर सकट पीस येणार हा.
असतं सगळं
हो, 4 पीस हा पीस.
4 पीस मध्ये.
4 पीस मध्ये येणार याची.
डिझाईन किती छान वाटते बघा याच्यावरची, अतिशय छान आहे. गळा वगैरे पण पूर्ण या ठिकाणी भरलेला आहे. बघा एक नाजूक डिझाईन आहे याच्यावरती. आणि याचा जो पॅन्ट दुपट्टा, अच्छा,
याचा दुपट्टा पूर्ण भरलेला येणार. हे बघा, याची ओढणी पण पूर्ण भरलेली आहे.
ओढणी देखील बघा या ठिकाणी पूर्ण भरलेली आहे. सेमच आहे ड्रेस सारखे, पूर्ण या ठिकाणी भरलेली ओढणी तुम्हाला पाहायला
चारही बाजू बॉर्डर भरलेली येणार याची त्या टाईप मध्ये.
मिळेल. त्याची जी पॅन्ट आहे ती प्लेन मध्ये येईल ना?
हा, पॅन्ट प्लेन मध्ये येणार, आतमध्ये अस्तर पण येणार या ड्रेसच्या आतमध्ये.
अच्छा, दोन्हीला अस्तर पण दिला या ठिकाणी.
ड्रेसला आतमध्ये अस्तर पण येणार याच्यामध्ये.
अच्छा, आणि मटेरियलची जी सुरुवात आहे ती?
सिल्क मटेरियल मध्ये आमच्याकडे होणार 400 पासून स्टार्ट.
अच्छा, 600 रुपयापासून.
तर 400, 500, 600, 700, 800, 1000, 1200, 1500 सगळ्यामध्ये डिस्काउंट राहणार. 10% डिस्काउंट राहणार.
या ठिकाणी काही डिझाईन्स बघूयात आपण मटेरियल्स मध्ये.
अतिशय छान छान या ठिकाणी बघू शकता dress material देखील आहे आणि कलर देखील खूप छान.
बघा, fancy variety. हे 1095ची रेंजचा पीस आहे.
अच्छा, तो आपल्या डिस्काउंट मध्ये कितीला मिळणार?
हे 10% डिस्काउंट होऊन जाणार मॅडम.
अच्छा, 10% डिस्काउंट.
पुढे कुठलाही पीस घेणार त्याच्यामध्ये 10% डिस्काउंट होणार.
या ठिकाणी बघा अतिशय छान या ठिकाणी डिझाईन दिसते याची पण
हेवी पीस घ्या का सगळे याच्यामध्ये 10% डिस्काउंट भेटणार आहे.
बघू शकता तुम्ही. अतिशय छान या ठिकाणी फॅब्रिक बघू शकता, कलर वगैरे पण छान वाटतंय मस्तच. या ठिकाणी बघा ड्रेस मटेरियल मध्ये देखील खूप छान छान व्हरायटीज पाहायला मिळतात आपल्याला.
याची ओढणी पण भरलेली राहणार.
सोडणं देखील भरलेली संपूर्ण या ठिकाणी पाहू शकता तुम्ही.
याचा दुपट्टा पूर्ण भरलेला राहणार. मटेरियल मध्ये राहणार. दाखवतो.
छान वाटतंय आपण या ठिकाणी बघा अशा प्रकारचे मनी स्टोन वगैरे यूज करून या ठिकाणी फ्रंट नेक आहे याचा. हा ऍक्च्युली याची जी ओढणी आहे ती ऍक्च्युली खूप छान आहे, ती मला ऍक्च्युली खूप आवडलं.
छान. हे बघा, याचा हेवी दुपट्टा राहणार.
बघा असा हा हेवी दुपट्टा याच्यावरती आहे. हा व्हाईट कलरचा ऍक्च्युली पूर्ण पीस येणार आहे, त्याच्यावरती हा असा दुपट्टा येणार आहे.
पूर्ण दुपट्टा येणार भरलेला.
मस्त. या ठिकाणी बघा अजून थोडेसे आपण डिझाईन्स बघूयात.
दुसरा सिल्क व्हरायटी मध्ये आहे.
वाव, कलर कॉम्बिनेशन खूपच छान या ठिकाणी यूज केलेला आहे.
या सगळ्यांमध्ये कॉन्ट्रास्ट पॅन्ट येणार.
कॉन्ट्रास्ट येणार.
सगळ्यांमध्ये कॉन्ट्रास्ट पॅन्ट येणार.
अच्छा, डिझाईन बघा या ड्रेसची देखील खूप छान वाटते.
याच्यामध्ये 25 ते 30, याच्यामध्ये 25 ते 30 डिझाईन येणार.
अच्छा, 25 ते 30.
25 ते 30 डिझाईन येणार याच्यामध्ये.
अच्छा,
दुपट्टे सगळे असे कॉन्ट्रास्ट मध्ये राहणार. बांधणी पॅटर्न मध्ये
म्हणजे तुमच्या शॉपमध्ये कॉटन, मिक्स सिल्क वगैरे.
कॉटन येणार, सिल्क येणार, टेरिकॉट येणार, सगळी व्हेरायटी भेटणार तुम्हाला. आणि प्रत्येकामध्ये कलर व्हेरायटी भेटणार तुम्हाला.
कारण हा पण पॅटर्न छान आहे बांधणीमध्ये, कलर वगैरे पण छान वाटतोय हा.
याच्यामध्ये 10 ते 12 कलर आहे ऑलरेडी आता.
अच्छा, 10 ते 12.
कलर रेडी आहे.
अच्छा,
ओढणी पण होणार, ओरिजिनल बांधणीमध्ये येणार आहे पॅटर्न.
ओढणी
सिल्क व्हेरायटी येणार एकदम.
खालच्या साईडला पण याला डिझाईन आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये लेंगा येणार.
कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टे खरंच खूप छान छान आहे त्या ठिकाणी.
यांची ओढणी पण अशी छान प्रकारे भरलेली येणार. आता प्रिंटेड मध्ये देणार. हे बघा,
वाव, डिझाईन बघा या ठिकाणी दुपट्ट्याची. या ठिकाणी बघा मध्ये अशा प्रकारची डिझाईन आहे ओढणीला. ह्या पूर्ण ड्रेस तुम्हाला दाखवते मी. त्याच्यात जे डिझाईन वगैरे यूज केली, जे फुलं वगैरे यूज केलीत ना ते पण दाखवते. ऍक्च्युली कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, त्याच्यात हे जे काम केले ना ते पण खूप छान वाटतं आणि हे निघणार नाहीये ना अजिबात.
Wash and wear material, wash and wear material सगळे वॉशेबल. हे बघा, एक छान प्रकारे कुर्ती आणि पॅन्ट.
अच्छा, कुर्ती आणि पॅन्ट
कुर्ती आणि पॅन्ट, कुर्तीच्या रेंजमध्ये कुर्ती पॅन्ट भेटणार.
छान वाटते. सिम्पल गळा आहे, गोल गळा आहे ना याचा.
गोल गळा आहे, फॉर्मल टाईप वापरायला छान प्रकारे याच्यामध्ये.
अरे वा, पॅन्टची ऍक्च्युली डिझाईन छान आहे. ड्रेस पूर्ण ड्रेसच छान वाटतोय हा वाला.
पॅन्ट पण मोठी येणार, पॅन्ट पण मोठी येणार छान प्रकारे. प्लस याला मियानी राहणार.
अशा प्रकारे याच्यामध्ये तुम्हाला 3, 4, 5 व्हरायटी येणार.
अच्छा, आणि कलर वगैरे येणार ना याच्यामध्ये?
कलर डिझाईन सगळे भेटणार. हे 9 हे डिझाईन सगळ्यांची वेगळी येणार मॅडम.
अच्छा, डिझाईन सेम येणार का? अच्छा, वेगळे येणार.
सगळ्यांचे कलर कॉम्बिनेशन डिझाईन येणार. हे पण 950ची रेंज आहे. याच्यामध्ये पण डिस्काउंट राहणार 10%.
अच्छा, म्हणजे 950चा 10% म्हणजे डिस्काउंट त्याच्यावर.
10% डिस्काउंट राहणार तुम्हाला.
अच्छा.
हे बघा, एक छान प्रकारे कुर्ती आणि पॅन्ट.
अच्छा, कुर्ती आणि पॅन्ट.
कुर्ती आणि पॅन्ट, कुर्तीच्या रेंजमध्ये कुर्ती पॅन्ट भेटणार.
छान वाटते. सिम्पल गळा आहे, गोल गळा आहे ना याचा?
गोल गळा आहे, फॉर्मल टाईप वापरायला छान प्रकारे याच्यामध्ये.
अरे वा, पॅन्टची ॲक्च्युअली डिझाईन छान आहे. ड्रेस पूर्ण ड्रेसच छान वाटतोय हा वाला.
पॅन्ट पण मोठी येणार. पॅन्ट पण मोठी येणार छान प्रकारे. प्लस याला मियानी राहणार. अशा प्रकारे याच्यामध्ये तुम्हाला 3, 4, 5 व्हरायटी येणार.
अच्छा, आणि कलर वगैरे येणार ना याच्यामध्ये?
कलर डिझाईन सगळे भेटणार. हे 9 हे डिझाईन सगळ्यांची वेगळी येणार मॅडम.
अच्छा, डिझाईन सेम येणार का? अच्छा, वेगळे येणार.
सगळ्यांचे कलर कॉम्बिनेशन डिझाईन येणार. हे पण 950ची रेंज आहे. याच्यामध्ये पण डिस्काउंट राहणार 10%.
अच्छा. शॉप.
नाही, आमचं बुधवारचं शॉप चालू असतो.
अच्छा.
बुधवारचं शॉप चालू असतो आमचं, वेनसडे क्लोज असतो. हा बाटिक डिझाईन मध्ये,
बाटिक.
बाटिक व्हेरायटी मध्ये येणार.
याची काय प्राइस आहे बाटिक मध्ये?
बाटिक मध्ये पण येणार 950, 1050, 1095, सगळ्यांमध्ये डिस्काउंट राहणार याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा, आणि याच्यामध्ये पण कलर वगैरे मिळून जातील ना?
याच्यामध्ये कलर व्हेरायटी भरपूर भेटणार तुम्हाला.
आणि चेंज एक्सचेंज वगैरे करण्याचा टाइम हा आहे का? तुम्ही वरती लिहिलाय तो कधी पण होऊ शकतो ना?
नाही, एक्सचेंज कधी पण होऊ शकतो. टायमिंगचं काय नाहीये. एक्सचेंज कधी पण होऊ शकतो, टायमिंग नाही याच्यामध्ये.
अरे वा, हा पण पीस छान वाटतोय.
पद्धतीने काढणं तुम्हाला सांगा. हे रेडीमेड मध्ये पॅटर्न आहे. हे सगळे कॅटलॉग पीस आहे.
अच्छा.
छान प्रकार आहे. हे विथ अस्तर सगळं येणार. हे 1150ची रेंज आहे.
अच्छा, अस्तर पण आहे.
हा, याच्या आतमध्ये अस्तर पण आहे.
अच्छा.
हे सगळे अस्तरवाले येणार.
कलर वगैरे छान आहे.
याच्यामध्ये साईज सगळी भेटणार. Large, XL, double XL, 3XL, 5XL, सगळी साईज भेटणार तुम्हाला.
अच्छा, आणि प्राइस काय बोलला त्याची?
प्राइस सगळ्यांची वेगळी येणार.
हा,
याच्यामध्ये हे तुम्हाला येणार 1000च्या रेंजमध्ये येणार. 1150ची रेंज आहे, 1000 पर्यंत येणार.
1000च्या 1150.
विथ अस्तर सगळं येणार.
अच्छा, अस्तर सकट मग छान आहे.
विथ अस्तर सगळं येणार. याच्यामध्ये 30 ते 40 कलर येतील.